1761मध्ये पानिपतचं तिसरं युद्ध झालं. त्या युद्धामध्ये अफगाणिस्तानचा अहमद शहा अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये मोठं युद्ध झालं. मराठा सैन्य शेवटच्या क्षणापर्यंत लढलं. या युद्धामध्ये लाखो मराठ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. सदाशिवराव भाऊ यांच्या नेतृत्वाखाली हे युद्ध लढलं गेलं होतं. पण शेवटी दुर्दैवानं मराठ्यांचा या युद्धामध्ये पराभव झाला. त्यासोबतच मराठ्यांचं मोठं नुकसानही या युद्धामध्ये झालं. जे मराठा युद्धामध्ये वाचले त्यांना अब्दालीनं बंदी बनवलं. साधारणतः 22,000 मराठा पुरुष, महिला, लहान मुलं, कुटुंब यांना अब्दालीनं बंदी बनवलं. काही मराठ्यांनी स्वतःची सुटका करून घेतली, पण ते मराठे महाराष्ट्रात परत येऊ शकले नाही, कारण युद्धानंतर त्यांनी सर्व काही गमावलं होतं. मग हेच मराठे आजही हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थानच्या काही भागांमध्ये राहतात आणि आज ते स्वतःची ओळख रोड मराठा असे म्हणून सांगतात. पानिपतच्या लढाईमध्ये अब्दालीनं 22,000 मराठ्यांना बंदी बनवलं आणि तो अफगाणिस्तानकडे जायला निघाला. वाटेत पंजाबमध्ये जेव्हा तो पोचला तेव्हा शीख शासकासोबत त्याचं युद्ध झालं आणि काही मराठ्यांना शिखांनी मुक्तही केलं. अब्दालीनं पंजाबमधून लवकर स्वतःची सुटका करून घेतली आणि बलुचिस्तानच्या मार्गानं अफगाणिस्तानकडे जाणार होता. पण बलुचिस्तानला पोचेपर्यंत सर्व मराठा थकलेले होते. सतत वाळवंटी प्रदेशामध्ये चालणं, ना जेवणं ना पाणी यामुळे अनेक मराठ्यांचा मृत्यू झाला होता. अब्दालीला सुद्धा आता हे मराठा बंदी नको झाले होते. अब्दाली जेव्हा मराठ्यांच्या मोहिमेवरती आला होता तेव्हा त्यानं बलुचिस्तानचा शासक मीर नासिर खान नुरी याच्याकडनं 15,000 सैनिक लढण्यासाठी आणलेले होते. अब्दालीची बाजू बळकट झाली होती. पानिपतच्या युद्धापूर्वी 3 वर्षाआधी म्हणजे 1758मध्ये अब्दाली आणि बलुचिस्तानचा त्यावेळचा शासक मीर नासिर खान नुरी यांच्यामध्ये एक तह झालेला होता. या तहाच्या अटीनुसार मीर नासिर खान नुरीनं अब्दालीला त्यांच्या लष्करी कार्यामध्ये सैनिक पुरवायचे आणि त्या बदल्यात अब्दाली मीर नासिर खानला सैन्य ठेवण्यासाठी आर्थिक मदत करेल असे ठरले होते. अब्दाली जेव्हा पंजाब ओलांडून बलुचिस्तानमध्ये परत आला त्यावेळेस कलाच्या खानानं अब्दालीकडं सैन्य पुरवण्याच्या बदल्यात आर्थिक मोबदला मागितला. परंतु अब्दालीला हिंदुस्थानात फारशी रक्कम खंडणी म्हणून मिळाली नव्हती, कारण दिल्लीचा बादशाह सततच्या आक्रमणामुळे तसा कफलतच झालेला होता आणि मराठ्यांकडून देखील युद्धात हत्ती, घोडे आणि तोफा या व्यतिरिक्त काहीच आर्थिक घबाड पदरात पडलं नव्हतं. त्यामुळे अब्दालीनं मराठा युद्ध कैदीच पैशानं रोजी त्यानं मोबदला म्हणून बलोच सरदारांना सुपूर्द केलं. मराठा युद्ध काही ती बलोच लोकांना देण्याचे दुसरे कारण म्हणजे मराठा युद्ध कायद्याची शारीरिक अवस्था ही देखील असू शकते. जवळपास 2 ते 3 महिने ते कैदेत होते आणि अगदी तुटपुंज्या अन्न पाण्यावरती दिवस काढत होते. अजून बोलन खिंडीसारख्या अतिशय अवघड व दुर्गम भागातून पुढचा प्रवास करायचा होता. अगोदरच मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खालावलेल्या मराठ्यांना या प्रदेशातून आणखी प्रवास जीवावरती बेतला असता. त्यामुळे अब्दालीनं हा पुढचा विचार करून मराठ्यांना बलूच सरदारांना देऊन टाकले. आता हे मराठे 18 पगड जातीचे होते, पण तेव्हा सगळ्यांची एकच ओळख होती, ती म्हणजे मराठा. जातीपाती त्यावेळी मानल्या जात नव्हत्या, पण नुरीनं या सर्वांची जातीपातीमध्ये विभागणी केली. शिवाय जर या मराठ्यांना एकत्र ठेवलं तर हे बंड करतील अशी ही भीती त्याच्या मनामध्ये होती. सर्वात आधी या मराठ्यांचा धर्म बदलण्यात आला. त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारावा लागला. कालांतरानं मराठा पंथांनी, मराठा साबाने, मराठा या 3 गटांमध्ये मराठ्यांची विभागणी झाली. नंतर त्यातही बुगटी, मिरी, मझारी, रायसानी आणि गुरुचानी आणि अशा उपजाती आल्या. यातही बुगटी मराठे, दरुरत मराठे आणि साहू मराठे अशा 3 जमाती होत्या. साहू मराठे याचा संबंध छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र म्हणजे शाहू महाराज यांच्याशी जोडला जातो. बलुचिस्तानमध्ये या रखरखत्या वाळवंटात याच साहू मराठ्यांनी शेती करून दाखवली, कारण शेती हा महाराष्ट्राचा मुख्य व्यवसाय होता. आणि त्या काळात शाहू महाराजांनी मराठ्यांनी अशा वाळवंटात पाण्याचे स्रोत शोधले, वाळवंटी शेतीचं तंत्र विकसित केलं आणि तो यशस्वी करून दाखवलं. मराठ्यांनी धर्म जरी बदलावा लागला तरी त्यांनी आपली संस्कृती अजूनही सोडलेली नाही. आजही मराठी संस्कृतीप्रमाणेच त्यांचे सण, उत्सव, लग्न समारंभ साजरे केले जातात. आपल्याकडे जशी नववधूला हळद लावली जाते तशीच बलोची मराठे सुद्धा लावतात, जी मुसलमानांमध्ये लावली जात नाही. गृहलक्ष्मीचा प्रवास आपल्याकडे जसा केला जातो तसाच तिकडेही केला जातो. आपण आई म्हणवतो तसेच तिथे देखील आईच म्हटले जाते. शेकडो मराठी शब्द त्यांच्या बोलण्यात आजही आहेत. मराठा मुळात शूर, कर्तबगार मानले जाणारे आहे, पण त्यांना मूळ बलोच लोकांचा मोठा रोष सहन करावा लागला. या मराठ्यांना कोणतेही हक्क नव्हते. न्यायव्यवस्था देखील मराठ्यांवरती अन्याय करत होती. त्यावेळी जी न्याय पंचायत व्हायचे त्यांना जिरगा असं म्हटलं जायचं. मराठ्यांसाठी कायदे फारच अन्यायकारक होते. जर तिथल्या मूळ बुगटी जमातीतल्या एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्याची हत्या केली तर त्या हत्या झालेल्या घरातील व्यक्ती हत्या करणाऱ्या घरातील एका व्यक्तीचा जीव घेत होता.
पण तिथेच एखाद्या बुगटी व्यक्तीनं मराठ्यांची हत्या केली तर त्याला फक्त दंड भरावा लागत असे. पण एखाद्या मराठ्यानं बुगटीची हत्या केली तर मात्र त्यांच्या घरातल्या व्यक्तीची हत्या झाली आहे, तो बुगटी व्यक्ती 2 मराठ्यांना मारू शकत होता. हा सगळा अत्याचार 1944 पर्यंत चालला होता. 1944 साली नवाब अकबर खान बुगटी यांनी मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला. नंतरच्या काळात कष्टाळू असल्यानं मराठ्यांनी बलुचिस्तानमध्ये आपला जम बसवला. 1950 साली सुई या प्रांतामध्ये पेट्रोलियमचा शोध लागला. सुई कंपनीची स्थापना झाली. या कंपनीत आज हजारो बलोच मराठे काम करतायत. इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक अशा विविध पदांवरती त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलंय. सुई कॉर्पोरेशनमध्ये 14पैकी 7 मॅनेजर हे बलोच मराठा आहेत. सुई शहरातल्या 80,000 लोकसंख्येपैकी 10% लोकसंख्या म्हणजेच 8,000 लोक हे मराठा आहेत. तर डेरा बुगटी गावामध्ये 20,000पैकी 7,000 लोक हे मराठा आहेत. आता या मराठ्यांनी बलुचिस्तानला आपली भूमी मानलेला आहे. सध्या त्यांचा लढा पाकिस्तानशी सुरू आहे. खरं तर अब्दालीच्या विरोधात जेव्हा 1761 साली मराठ्यांनी शस्त्र उचलली तेव्हा मराठ्यांच्या बाजूला लढायला कोणताही हिंदू राजा आला नाही. राजा सूरजमल याच्या व्यतिरिक्त सर्वांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली. पण अब्दालीच्या बाजूनं मात्र देशभरामध्ये जेवढे मुस्लिम शासक होते त्यांनी एकजूट होऊन मराठ्यांशी लढा दिला. दुर्दैवानं मराठे हरले आणि त्यांना बलुचिस्तानमध्ये नेण्यात आलं आणि तिथे त्यांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. इतक्या हाल अपेष्टा सहन करूनही आज त्यांनी आपलं अस्तित्व मराठ्यांनी तिथे टिकवून ठेवलेलं आहे आणि आजही ते आपली संस्कृती जपत आहेत. एकंदरीत पानिपतच्या युद्धात झालेली हानी ही आपण समजतो त्यापेक्षा निश्चितच खूप अधिक होती. बहुसंख्य मराठा युद्धकैदी आणि त्यांच्या वंशजांचा 185 वर्ष त्यामुळे गुलामगिरीचे दिवस काढावे लागले. आजवरच्या त्यांच्या पिढ्यांतील मराठ्यांची संख्या ही पानिपतमध्ये शहीद झालेल्या मराठा सैनिकांपेक्षा कितीतरी पटीनं जास्त होती. बुगटी समाजाव्यतिरिक्त इतर बलुची समाजातल्या मराठा समाजाची आज काय स्थिती आहे याची निश्चित अशी माहिती उपलब्ध नाही. बलुचिस्तानमध्ये उन्हाळ्यात 500 सेंटीमीटरच्या वर असतो, त्यामुळे धुळीची मोठी मोठी वादळे वारंवार येत असतात. अशा खडतर प्रदेशामध्ये टिकून राहून आपल्या पुढच्या पिढ्यांची उत्तम काळजी घेणाऱ्या आणि अद्यापही आपल्या मराठीपणाचा सार्थ अभिमान बाळगणाऱ्या या सह्याद्रीच्या कणखर मराठी समाजाचे करावे तितके कौतुक थोडेच आहे. आजची बुगटी समाज ही मराठ्यांची पिढी सुखात आहे. भारतातील मराठी संवाद त्यांची दखल घेत आहे. यापेक्षा अपेक्षा आहे ती बलुचिस्तान हा प्रांत पाकिस्तानी लष्कराच्या अंमलाखाली आहे.
भारत व पाकिस्तान यांच्यातील संबंध ही सध्या तितकेसे चांगले नाहीत. त्यामुळे बुगटी मराठा समाजाशी संबंध प्रस्थापित करणे तितकेसे सोपे नाही. भारतातील मराठा समाज या बुगटी बांधवांचे निश्चितच देणे लागतो, यात काहीही दुमत नाही. जरी हा समाज स्वतःला मराठा म्हणवत असला तरी तो महाराष्ट्रातील केवळ मराठा या जातीशी संबंधित नाही, कारण पानिपतमध्ये 18 पगड जातीचे सैनिक आणि सरदार लढले होते. तर असा हा बलुचिस्तानमधील मराठ्यांचा